इकडे सुजल पांडेचं घर कोणतं आहे?
हेच तर आहे.
हे का? ओ भाऊ, हे बिल आलं ना एवढ्या दिवसाचं, भरसान कधी?
हो. अरे बापा, आता आम्हाला सिलेंडर नाही घरी, बस चुलीवर करू राहील हे स्वयंपाक. आता काय करा?
ते चुलीवरचं मला सांगता का? आता हे बिल तर भरा लागेल बा. आता पाहा बा तुम्ही.
आता तुम्ही ऍडजस्ट करा आता तेवढं.
ऍडजस्ट करू आमच्यापाशी राजो काय राजो फोन राजो 2000 आहे फक्त.
मग आता मोबाईल तरी आणून काहीच नाही ना बाबा.
तुम्ही आता आम्हाला काही सांगू नका, आम्ही फोन लावता आता तिकडे.
नाही ना, असं नका करू ना, आजचे दिवस राहू दे, उद्या होईल.
उद्या नाही झालं ना बा, आज भरा लागते ना.
नाही ना, उद्या दिन ना. अरे बस ना इथं, चहा तर प्या तुम्ही.
आता तर बसतो, पण लवकर हे करा काय ना काय चहा म्हणतो म्हणून बसू राहिलो.
नाही ना, आज नाही होत ना ते, उद्या होते ते.
नाही, आजच पाहा लागते ना बाबा, कसं आहे.
नाही ना, उद्या कॉफी पे जा, आज कसं आहे. बिल भर तुम्ही, उद्या भरतो मी.
अरे बा, पैसा पाहा काय ना काही हे कसं आपण तुम्ही पॅन्ट का कपडे का काही स्वतः का, पण हे बिल भरा बा, कसं आहे.
नाही आहे ना बाबा, काहीच नाही ना पैसे, पाहा ना बाबा. नाही ना, असं नका करू बरं साहेब तुम्ही.
बिल पाहिजे बा आम्हाला, आता काय करा सांगा बा तुम्ही.
नाही ना.
आता तुम्ही पहा बा, तुमचे घरही का काही करा.
नाही ना भाऊ, ऐकत जा ना भाऊ, असं नका करू बरं तुम्ही.
बिल पहा, जास्त काही नाही आहे याच्यात, आहे 10 रुपये बिल आहे फक्त, भरून टाका एवढा आता जाऊ द्या.
नाही ना, सध्या पैसेच नाहीत ना.
पैसे नाही तर तुमचं पोट्टात गेली, तुमची पोरगी तर गेली हो अशी एकूण 10 रुपये दिले म्हणते बाबा ना, इकडे आहे म्हणते.
नाही ना, जाऊ दे, आजच्या दिवस कंट्रोल करून घ्या तेवढं.
अरे कंट्रोल होत नाही ना हे बा, मोठं हे कारस्थान आहे ना यायचं.
जाऊ द्या, घ्या आता.
जाऊ द्या मग, आणा चहा आणा आता लवकर भरून टाकाय कसं आहे तर.
जाऊ द्या बस.
अण्णा चहा, अण्णा चहा असं म्हणता, चहा काय आणत नाही.
अ चाल जाऊ दे, आकाश बिल आवाज तुम्ही थांब.
पहा बरं मग लवकर आता काय ना काही.
हॅलो, ते याचा बरं ते बिल पैसे मागून राहिले बा ते, या लवकर. हा, येऊ राहिले. थांबा साहेब, कसं आहे, येऊ राहिले.
काय झालं रे शिवा? काय झालं?
ते पैसे मागून राहिले, पैसे गेले बाबा आमच्यापाशी.
कोण वय तो साला पैसे मागू राहिला तुले?
साहेब होत ना ते.
अरे साहेब होत का?
हो ना.
काय झालं साहेब?
ते बिल पहा ना बा, याचं 10 रुपये बिल आलं, स्वस्त आहे का बाबा? काही ना काही म्हणणं आहे ना.
10 रुपये बिल राजू साहेब, तुम्ही का मॅट झाले का? 10 रुपये मागू राहिले त्याले. 10 रुपये काय नाही बा, हे 4800 रुपये आहे ना.
अरे मी हे पाहिलं वाटतं, तारीख होती.
मग राहू दे ना, घे ना साहेब भरून एवढं. त्याला फालतू डिस्टर्ब ना करू ना, गरीब आहे ना बिचारा.
अरे बा, आमच्या घरी चपला नाही तर ह्या मा भाजी घालून आलो मी, काही ना काही करा.
चपला नाही तर राजू आमच्या घरच्या फाटल्या चपला न्या तुम्ही, त्याला नका मागू ना, गरीब आहे ना तो.
अरे फाटल्या चपला नेऊन आम्ही काय करा आता? यायले करा म्हणा काय ना काय.
राहू दे रे, टेमलू नको रे, राहू दे, करतात साहेब.
आता बिलाचं आम्ही कसं करावं?
बिलाचं कसं करा म्हणजे भरून टाका तेवढं.
आता पैसा नाही राजू आमच्याजवळ.
का दिवाळी करा की तुम्हाला बिलाचे पैसे द्या?
दुपट्टा पहा राजू, बहीण चालला राजू, मा कसं होईल राजू आमचं?
काय राजू, तुम्ही जर तुम्हाला तुमचं जर बिल नाही भरलं, दोन एक महिने तुमचं बिल नाही भरलं तुम्ही ना व्याजामागे व्याज लावून देता, व्याजाचा धंदा जरी लावून द्या तुम्ही बिल दिल्यापेक्षा
आता सांगा बा, आमचं आहे का बाय हे पाहिलं कंपनीचं.
तुम्ही व्याजाचा धंदा लावून द्या, बिल भरल्यापेक्षा व्याजानं पैसे देत जा, लाईन नका देत जाऊ.
आता या बिलाचं काय, त्या व्याजाचं जाऊ द्या तिकडे.
व्याजाचं काय काय राजू, तुम्ही किती आहे बी आहेत का रे बा?
नाही ना, काहीच तर नाही.
डोकं नका तोंड दाखवायचं इकडे.
असं तोंड दाखव ना बा रे तुम्ही त्याले.
अरे नाही ना बाबा, आता काहीच नाही ना पैसे का, काय करू आता मी? काय डोकं घेऊ आता मी?
ते बिल फाडून टाका. डोकं नका घेऊ.
आता तुमच्या पाया लागतो साहेब मी.
तुम्ही काही पाय काही लागू नका. मी एक काम करतो, झटपट जातो, लाईन घेतो कापून. सांगा मग.
आता ते जाऊ द्या, आता तुम्ही हे तुरी घेऊन जा, विकून टाका आणि पैसे घेऊन घ्या जा.
या तुरी ते माय काय होईन बा?
हो घ्या बा तेवढ्या दाय वरण होती तुम्हाला, तुमचे लेकर वरण भात खातात, मस्त चड्डी थाकतात. घ्या राजू, गरीब आहे राजू, बस रे बा खाली. जा बरं, जा, लाईन ना काढू, जा तुम्ही.
बरं बरं. बरं बरं, चाललं आता. चप्पल कुठे आहे माई?
बरोबर.